नाशिकरोड विभाग भावसार क्षत्रिय समाजाच्या सभागृहामध्ये कोजागिरी पौर्णिमा उत्साहात संपन्न झाला. भावसार क्षत्रिय समाजाची कुलदेवता म्हणून ओळख असलेल्या हिंगलाज माता प्रतिमेचे वातावरण भक्तिमय केले. रात्री 12 वाजेपर्यंत जागरण केले. त्यानंतर गरमागरम दुधाचा आस्वाद घेतला. कार्यक्रम प्रसंगी नाशिकरोड विभाग भावसार समाजाचे अध्यक्ष दिलीप भावसार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यावेळी ते म्हणाले, समाजासाठी आम्ही, समाजासाठी आपण, या दोन सेवाभावी रथाच्या चाकावर समाज प्रगती करू शकतो. आपले समाजाविषयी प्रेम, आर्थिक सहाय्य कायम मिळत असते आणि पुढेही मिळत राहील, असे म्हणत त्यांनी समाज बांधवांचे आभार व्यक्त केले.